Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि सकाळचे सव्वा दहा वाजले, मी जिमला जाण्यासाठी रेडी झाले, पण त्याआधी मी काय केलं हे बघा. आता उन्हाळा आहे. हे ना मागच्या वर्षी मी आणलेले पापड आणि कुरड्या वगैरे हे सगळं मागच्या वर्षीचेच आहे. नागलीचे पापड हे ॲमेझॉनवरून मागवले होते. तर जरा वेळात आता इथे ऊन येईल, त्याच्यामुळे ऊन द्यायला इथे ठेवलं. प्रचंड हवा आहे. हे बघा, तुळशासुद्धा हवेने अशा डोलत असतात. कामाचा खूप आवाज आहे. हे जे कन्स्ट्रक्शन चालू आहे ना, याचा प्रचंड आवाज येतो. आता जे मी टाईम चेंज केलेला आहे त्याचा एक फायदा मला असाही होतो की अकरा साडे अकरा नंतर हे बघा जिम पूर्ण रिकामं होऊन जातं आणि मी एकटीच असते. माझ्याबरोबर अजून एक लेडीज असते, ती काय अजून आलेली नाही आहे. एक वाजून वीस मिनटं झाले आणि मी आत्ता येते जिममधून, कारण की मला काही बनवायचं नाही लंचला. प्रशांतजींना साईटवर जेवण आहे, प्रतीकला ओट्स खायचे. खूप थकली मी, बापरे. आधी वेट ट्रेनिंग केलं, मग फ्लोअर एक्सरसाइज केल्या मॅटवर आणि मग ट्रेडमिल चालवलं अर्धा तास. खूप थकली. माझा चेहरा बघूनच तुमच्या लक्षात येत असेल की खूप थकली मी. रोजच्या प्रमाणे जिममधून आल्यानंतर मी फ्रेश झाले, हातपाय वगैरे धुतले, जेवण केलं, बनवलं, खाल्लं आणि इथं वीस मिनिटाचा कॉरिडॉरमध्ये वॉक करते. हॅलो गाईज, जिममधनं आल्यानंतर मी ॲज ऑलवेज हातपाय वगैरे धुते आणि काल मी जी माझ्यासाठी भाजी बनवली होती ना, तर ती सोया चंक्स, शिमला मिर्च, बीन्स, टमॅटो, अनियन सगळी मिक्स आणि मी पनीर पण घेतलं होतं. ते माझ्याकडून खाल्लं नाही गेलं. मी प्रतीकला म्हटले, जेव्हा आपण डाएट करायचं ठरवतो तेव्हा आपल्याकडून खाल्लंच जात नाही. तो तो काय बोलला माहिती आहे? तो बोलला, मम्मा तू आधीच खूप सगळं घेऊन ठेवते असं. तर ती माझ्याकडून खाल्लीच गेली नाही. मग मी फेकून तर नाही देऊ शकत आता एवढ्या भाज्या, आणि माझ्याशिवाय दुसरं कोण खाणार. बाय the way, काल जी जी काल जी मसूरची डाळ केली होती ना, प्रशांतजींच्या साईटवर पार्टी होती, तरी पण सुद्धा ते घरी आल्यावर बोलले मला की दे मला डाळ, आणि त्यांना खूप आवडली आणि त्यांनी ती रात्री खाल्ली. आणि मग त्या भाज्या मी ना डब्यामध्ये ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये. आणि ॲक्च्युली मी काय विचार केला होता, त्या सगळ्या भाज्या बनवलेली भाजी तुम्ही बघितला असेल मागचा व्हिडिओ, तर तर फायबर आहे त्यात खूप सगळ्या विटामिन्स आहे. म्हटलं मिक्सरमध्ये ग्राइंड करू आणि एक भाकरी बनवू, अशी छान तिखट भाकरी नागलीची. परंतु मी परत कंटाळा केला आणि मी त्याच भा बनवलेल्या भाजीला स्टीम दिली. बरोबर एक वाटी कर्ड घेतलं आणि पनीर घेतलं शंभर ग्रॅम आणि माझं लंच झालं. प्रतीकला ते कालचे ओट्स त्याने, म्हणजे एवढे ओट्स ते टेस्टी होते आणि इतके नव्हते. मी तर सहा चमचे ओट्स खाल्ले, अर्थात त्यात खूप सगळ्या गोष्टी ॲड होत्या. त्याने अर्धे खाल्ले आणि अर्धे फ्रीज फ्रीजमध्ये ठेवून दिले आणि रात्री तो बाहेरूनच खाऊन आला.
तर त्याने ते ओट्स खाल्ले. आणि आज प्रशांतजींच्या साईटवर बरंच काहीतरी प्रोग्राम आहे, मग ते लंचला नाही आले. तर आज मला लंच बनवण्याला होती सुट्टी. तर आम्ही दोघं मायलेकांनी तर ते कालचंच खाल्लं, त्याने तर थंडच खाल्ले, त्यात अजून त्याने थंड दूध ॲड केलं, ठीक झाले होते ना, जरा गाढे झाले होते, तर त्याने ते खाल्ले आणि मी पण ती भाजी खाल्ली स्टीम देऊन. आणि मग त्याच्यानंतर काय मी व्हिडिओ एडिट करत बसली, व्हिडिओ अपलोड केला. मी स्वतः अपलोड केलेला व्हिडिओ मी बघत असते अपलोड केल्या केल्या, काही चुकून काही ग राहिलं का बुवा, व्हॉइस ओव्हर व्यवस्थित झाला आहे का, आणि त्याच्यासाठी मी व्हिडिओ बघितला. आणि आता वाजलेले आहे साडेचार. आता मी उठते, किचनमध्ये जी घासलेली भांडी आहे ती भांडी लावून देते, जी घासायची थोडीफार ती घासून घेते आणि नंतर मी पारायण वाचायला बसेल. काल बघा मी म्हटलं की फुलवाले त्या भैयांना, म्हणजे मी गावाला गेले ना मग मला आठवणच राहिली नाही, ते रोज दाराला फुलं लावून जायचे आणि प्रशांतजी संध्याकाळी आले का फ्रीजमध्ये टाकायचे. मग एके दिवशी जवळजवळ आठ एक दिवस घेतले प्रशांतजींनी, कारण मी बारा दिवस नव्हते. आणि मी आल्यावर पण काय खालीच मंदिर आहे, पण आज जाईल उद्या जाईल विसरून जायचे. मग काल तर हे बघा, ही काय फुलं देण्याची वेळ आहे का, आत्ता फुलं देऊन गेला तो. आता मी पारायण वाचण्याआधी सगळ्या देवांना फुलं अर्पण करेल आणि मग पारायण वाचायला सुरुवात करेल. आणि हो, बदलापूरवरून संगीताने कमेंट केलेलं आहे की ताई मला तुम्ही खूप आवडता आणि मी तुमचे व्हिडिओ बघते. तर thank you so much Sangeeta, असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि जे पण तुझे फ्रेंड्स फॅमिली आहे त्यांच्याबरोबर सुद्धा शेअर कर, म्हणजे जेणेकरून आपली यूट्यूब फॅमिली ग्रो व्हायला हेल्प होईल. मी इथे एक बाउल घेतला, त्या बाउलमध्ये मी एक छोट्या साईजचं गाजर ग्रेड करून किसून घेतलं, ते टाकलं. त्यानंतर सात आठ बीन्स घेवड्याच्या शेंगा त्या बारीक कट करून टाकल्या. त्यानंतर हाफ शिमला मिर्च ती पण मी बारीक कट करून इथे ॲड केली आणि एक छोट्या साईजचा कांदा, भाज्यांच्या मानाने कांदा जरा कमीच झाला पण नंतर मला कट करायचा कंटाळा आला. आणि हिरव्या मिरच्या दोन घेतल्या आणि त्या पण बारीक कट केल्या. हाफ टीस्पून मी इथे टाकलं जिरं, त्यानंतर मी याच्यामध्ये टाकली हाफ टीस्पून धणा पावडर, त्यानंतर मी याच्यामध्ये टाकली पाव टीस्पून हळद. हळद ऑप्शनल आहे पण हळदीचे खूप सगळे बेनिफिट आहे. हाफ टीस्पून टाकली रेड चिली पावडर आणि टेस्टच्या अकॉर्डिंग टाकलं मीठ. आणि आता हे सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घेते मी. काय माहिती आहे का, म्हणजे मी तुम्हाला सांगते जशी मी की लई खूप एक्सपर्ट चालली असं नाही, परंतु आपल्याला सगळ्यांनाच असं वाटतं की बापरे वजन कमी करायचं म्हणजे डाएट करायचा, कसं तरी खायचं, पोटाला मारायचं काय, पण तसं नसतं. आपण जर थोडी क्रिएटिव्हिटी केली ना, आपण वेट लॉस डाएट पण छान छान बनवू शकतो. इथे मी शंभर दीडशे ग्रॅम साधारण पनीर ग्रेड करून घेतलं, ते किसून घेतलं. आणि काल परवा बघा मी बेसन भाजून ठेवलेलं होतं ना, तर म्हटलं चला आता भाजलेलंच बेसन इथे यूज करू. तर मी दीड चमचा बेसन बाइंडिंगसाठी त्याच्यामध्ये ॲड केलं. आणि बेसन हे वेट लॉसला चालतं. म्हणजे बेसनमध्ये प्रोटीन असतं, तर बेसनचे चिले वगैरे खातात वेट लॉसमध्ये. तर बेसन मी ॲड केल्यानंतर व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घेतलं. तर तुमच्या लक्षातच आलं असेल की मी काय बनवते, पनीर कटलेट. आपण त्याला पनीर टिक्कीही म्हणू शकतो, जी की एक वेट लॉस रेसिपी आहे आणि मी हे प्रतीकसाठी बनवते. तर असं हे बनवलेलं बॅटर हातात घेऊन मी त्यातला असा टिक्कीचा शेप देते. आपण आपल्या आवडीनुसार टिक्कीची साईज छोटी मोठी जाड बारीक करू शकतो. तर मी अशा पद्धतीच्या केल्या आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर शंभर दीडशे ग्रॅम पनीरमध्ये भरपूर आठ नऊ टिक्क्या जवळजवळ ह्या झाल्या. आणि असे खूप सगळे अजून पदार्थ आहे. म्हणजे जेव्हा माझं वजन कमी होईल खरोखर मनासारखं माझ्या, त्यानंतर मी नक्कीच तुमच्याशी वेट लॉस रेसिपी शेअर करेल. परंतु मी तुम्हाला आत्ता हेच सांगेल की असे खूप सगळे छान छान पदार्थ बनवून आपण वेट लॉस डाएटमध्ये इन्क्लूड करू शकतो. आता कॅलरीज कमी घ्यायच्या म्हणजे आपल्याला कमी कॅलरीचं फूड खायचं आहे, जे की मग भाज्यांमध्ये कॅलरी कमी असतात, म्हणून आपण भरपूर भाज्या टाकून डाळ बनवू शकतो, भरपूर भाज्या टाकून आपण खिचडी बनवू शकतो, भाज्या मिक्स करून आपण पराठे किंवा एक हेल्दी रोटी बनवू शकतो. तसे खूप सगळ्या रेसिपीज आहे, त्या मी येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नक्कीच तुमच्याबरोबर हेल्दी रेसिपी शेअर करेल. तर हे बघा, इथे नऊ टिक्क्या ह्या बनवून झाल्या. आता आपल्याला यांना हेल्दी ठेवायचं आहे, त्याच्यामुळे मी खूप लिमिटेड तूप जे आहे ते वापरलं आहे. घीमध्ये मी जस्ट असा ब्रश डीप केला आणि त्याला जस्ट असं ग्रीस करून घेतलं तव्याला, कारण आपल्याला ते शालो फ्राय करायचं आहे. आणि तव्याला ग्रीस केल्यानंतर मग मी ह्या ज्या टिक्क्या ह्या सर्व अशा मस्त ठेवून देणार आहे. आता ह्या टिक्क्या खायला खूप छान लागतात. ह्या तुम्ही अशाच खाऊ शकता, त्याच्याबरोबर काही पाहिजेच असं नाही. परंतु जर पाहिजेच असेल तर मग तुम्ही पुदिन्याची चटणी, ग्रीन चटणी आपण ज्याला म्हणतो ती खाऊ शकता. किंवा मग तुम्हाला जर असं सॉस वगैरे खट्टा मिठा टेस्ट असलेलं काही आवडत असेल तर तुम्ही ना आंबट चिंच जी असते ना आपली आंबट चिंच, तिच्यामध्ये खजूर घालून मिठी चटणी जी चाटमध्ये यूज होते बघा बऱ्याच, तर मिठी चटणी बिना साखर बिना गूळ वापरता खजूरचा वापर करून बनवायची आणि ती चटणी थोडीशी घेतली ह्या टिक्क्यांबरोबर खायला तरी त्या खूप छान लागणार आहे. तर मी वरच्या बाजूने त्यांना ब्रशने थोडंसं एकदम कमी प्रमाणामध्ये घी अप्लाय केलं, कारण की त्या छान अशा शॅलो फ्राय करायच्या आहे आपल्याला. तर हे बघा, उलटल्या मी तर मस्त खालून असा मस्त गोल्डन कलर आला आहे त्याला. गॅसची फ्लेम मी मिडियमच ठेवलेली आहे.
वेट लॉस करायचं म्हटलं की आपल्याला प्रोटीन खावं लागतं. मग बरेच लोक सप्लिमेंट घेतात, इव्हन मी पण. मला एक दोन मैत्रिणींनी विचारलं पण की तुझं प्र प्रोटीन कुठलं आहे, तर माझं ओझिवाचं प्लांट बेस्ड प्रोटीन आहे. परंतु अशा खूप सगळ्या व्हेजिटेरियन ऑप्शन आहेत की ज्याच्यामध्ये प्रोटीन असतं, जसं हिरवे मूग मोड आलेले, त्याच्यानंतर ब्रोकली, बेसन, अनेक अनेक. तुम्ही जर यूट्यूबवर सर्च कराल ना खूप सगळे ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. दूध, टोफू, दही अशा अनेक गोष्टींमध्ये पनीर असतं. तर आपण ते पनीर प्रोटीन पावडरच घेतली पाहिजे असं काही नाही. तर अशा भाज्या प भाज्यांमधून वगैरे पण आपल्या आपण आपल्या प्रोटीनची रिक्वायरमेंट पूर्ण करू शकतो. आणि हो, एका मैत्रिणीने <laughs> असं कमेंट केलं आहे की मला वर्ड्स आठवत नाही तर मला कुठला तरी, ठीक आहे, कदाचित त्या मैत्रिणीचा उद्देश हाच असेल की ती मैत्रीण रियालिटी सांगत असेल, पण जो कमेंटमध्ये रोग शब्द वापरण्यात आला आहे ना तो बापरे, म्हणजे रोग म्हणजे कसं आपल्याला आजार नाही का, भीतीच वाटते. पण ठीक आहे, चला तुम्ही सांगितलं त्याबद्दलही तुमचे thank you.
किती छान मस्त दिसतं बघा आपले वेट लॉस पनीर कटलेट, ज्याच्यामध्ये खूप सगळ्या भाज्या आहे आणि प्लस पनीर आहे. आणि इथे मी प्रशांतजींसाठी बनवलेली आहे चवळीची भाजी. दोन तीन दिवसापूर्वी पण बनवली होती, पण तिला मी नुसता कांदा चिरून आणि लाल तिखट टाकलं होतं. आज मी हिला वाटण केलं, आलं, लसूण आणि खोबरं आणि कच्चा कांदा, ते वाटण करून घेतलं आणि ही भाजी बनवली त्यांच्यासाठी.
आता प्रशांतजी तर फुल आपले बिझी असतात बारा बारा तास साईटवर. जेव्हा मी किचनमध्ये कुकिंग वगैरे करत असते, मधून मधून प्रतीक येऊन काहीतरी आमच्या चर्चा चालू असतात, काही तो त्याचं काही सांगतो, मग ते फ्रेंड्सचं असेल, त्याच्या कामाशी रिलेटेड असेल किंवा मी माझं असं टाइमपास करत करत त्याला मी म्हटलं आहे तू कुकिंग तरी शिकलं पाहिजे बा, थोडंफार ओट्स वगैरे बेसिक गोष्टी तरी आल्या पाहिजे. तो मला बोलला की हो तू मला शिकव, पण मग असं वाटतं आपण आहे आपल्याला तरी काय काम आहे म्हणून मीच करून घेते. तर इथे आता त्या शालो फ्राय झालेल्या आहेत टिक्क्या, त्याला जेवायला द्यायचं आहे मला, परंतु म्हटलं आता एकदा पोळ्या वगैरे करून घेऊ. आणि ओट्यावर बघा किती पसारा आहे. ती जी ब्लॅक कढई आहे ना मोठी, तिच्यामध्ये एक्स्ट्राच्या तेलाच्या आणि तुपाच्या बॅग मी ठेवलेल्या आहे, कारण की ज्या स्टीलच्या टिपामध्ये ते वडे, पापड, कुरडई ते सगळं असतं, ते सगळ्या वस्तू बाल्कनी ते टीप देखील मी घासून इकडे युटिलिटी एरियामध्ये पण ऊन पडतं तिकडे ठेवलेलं आहे. मग जेव्हा ते टीप ड्राय होईल त्या टिपामध्ये ते सगळं संध्याकाळी मी प कुरड्या पापड ठेवेल आणि मग ही कढई तिथे जाईल. असंही cooking करताना पसारा होतोच म्हणा.
Weight loss paneer tikki, weight लॉसच्या आहे. एवढं पाच दिवस वर्ष वर्ष वाया गेले आणि पाच दिवसाचं पडलंय.
कळत नाही जाऊ.
जेव्हा मी फोटो काढतो नंतर काय करतो? थांब ना, मी काय म्हणते, काय देऊ याच्या बरोबर?
Caps.
पुदिन्याची चटणी.
हां,
हा काही पण याच्यासाठी बनवते ना मी. हा काही बोलायच्या आधी पहिले मोबाईल घेऊन फोटो काढ. भगवंता.
that is my way of expressing excitement. हे हे बघा गाईज, एक गोष्ट ही खरी आहे की मम्मीचा प्रेमाला कोणी तोड.
आणि नंतर फोटो.
अरे तुम्हाला कळलं ना मला काय बोलायचं आहे? हां, <laughs> सो I am eating paneer tikki.
बरोबर आहे, बरोबर.
अरे मला बोलता नाही येत एवढं fluently, whatever I want to say.
हां, ऑनेस्ट दे, पण त्याच्या आधी मी तुला सांगते, त्यात शिमला मिर्च, गाजर, बीन्स, अनियन आणि पनीर हे सग आणि ग्रीन चिली आणि स्पायसेस हे सगळं मिक्स करून त्या टिक्क्या बनवण्यात आल्या आहे. म्हणजे त्या हेल्थच्या दृष्टीने खूप चांगल्या आहे. वेट लॉस टिक्क्या आहेत त्या, ज्याला की फक्त शॅलो फ्राय केलं, ते पण खूप थोडंसं हे लावलं मी घी, की तू बोलला ना वेट लॉस करायचं आहे, खूप घी टाकलं असतं मग अजून टेस्ट वाढली असती, पण कॅलरीज पण वाढल्या असत्या, तर ते नव्हतं करायचं मला, म्हणून मी घी खूप लिमिटेड वापरलं आहे. तर आता तू त्याचा रिव्ह्यू दे मला.
बरोबर बोलली तू. थोडा ड्राय आहे आतमधून, पण ऑब्व्हियसली हेल्थ रिझन्ससाठी it is the best option we have की कमी घीमध्ये बनवले. बाकी टेस्ट एक नंबर आहे, नो डाऊट.
आणि एवढ्या भाज्या, एवढं सगळं फायबर.
आणि ते खाताना कळतंय की ते हेल्दी पण आहे. असं जंक नाही वाटत आहे, because tikki usually unhealthy असते ना, ते पूर्ण तेलमध्ये फ्राय करता.
हम्म. हम्म.
Very good, proud of you.